नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो की राजमा पिकामध्ये खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे, तरी कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची किंवा फेक माहिती दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, खत नियोजन कशा पद्धतीनं राजमा पिकामध्ये करायचं आहे आपल्याला. तर खत नियोजन करता वेळेस आपल्याला खत नियोजन करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की राजमा पीक जे आहे ते पेरणी केल्यापासून एक महिन्याच्या आतच आपल्याला तण व्यवस्थापन त्याचं चांगल्या प्रकारे करायचं आहे. ते तणनाशकाच्या सहाय्याने करा किंवा तुम्ही खुरप्याच्या सहाय्याने करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक महिन्याच्या पुढे जाऊन द्यायचं नाही, कारण काय आहे की जे राजमा पीक आहे शेतकरी मित्रांनो ते ठिसूर पी ठिसूर पीक आहे, म्हणजे कवळं पीक आहे. म्हणजे जर एक महिन्याच्या पुढे गेलं ते जर वाढलं, हाईट झाली त्याची शेतकरी मित्रांनो, तर त्याला काय होतं आहे, बायाला जर बाया खुरपायला बसल्या त्यामध्ये तर ते मोडण्याची जास्त शक शक्यता असते किंवा खाली पडण्याची जास्त शक्य शक्यता असते. त्यामुळं तुम्ही होईन तितकं एक महिन्याच्या आतच तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो की खुरपून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला खत नियोजन एका महिन्याच्या आतच आपल्याला दुसरं खत नियोजन म्हणजे पेरणी केल्यापासून पै पेरणी करा, ज्यावेळेस आपण पेरणी करतो ते पहिलं आज झालं, पण पेरणी केल्यापासून दुसरं खत नियोजन आपल्याला लगेच झालं पाहिजे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, ख आधी तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि नंतर आपलं खत व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे काय होईल की आपलं जे पीक आहे, आपण जे खत टाकणार आहे पिकाला ते तणाला न जाता आपल्या पूर्ण खत आपल्या पिकाला जाईल आणि आपलं पीक चांगल्या प्रकारे येईल. आणि यामध्ये खत नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे घेवडा पीक आहे, कमी दिवसाचं पीक आहे पण खादाड पीक आहे शेतकरी मित्रांनो, त्याला भरपूर प्रमाणात खायला लागतं आहे. तर दोन महिनेच खायला लागतं, त्यानंतर आपलं ज्या म्हणजे काढण्यासाठी येत असतं दोन ते सव्वा दोन महिन्यातच, अडीच महिन्यामध्ये काढून हार्वेस्टिंग होऊन जाते शेतकरी मित्रांनो त्याची. तर आपल्याला काय करायचं आहे की एक महिन्याच्या आतच पहिला डोस द्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये आपल्याला पहिला डोस काय करायचं आहे की नत्रयुक्त जास्त जे खतं आपल्याला नत्रयुक्त असते, ज्या खतामध्ये नत्रयुक्त खत जास्त असतं ते खत आपल्याला घेवडा पिकाला जे द्यायचं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो वीस झिरो तेरा आसन, त्यानंतर जु चोवीस चोवीस झिरो आसन किंवा अठराशे चाळीस आसन शेतकरी मित्रांनो. तर हे खतं द्यायच्यात एकरी एक बॅग, ह्या तिन्हीपैकी कोणचं एक खत घेऊ शकता, हे एकरी एक बॅग घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर पंचवीस किलो युरिया घेऊ शकता शेतकरी मित्रांनो त्याच्यासोबत. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला पंचवीस किलो पोटॅश घ्यायचं आहे. ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे व्यवस्थित शेतकरी मित्रांनो आणि आपल्या घेवडा पिकाला पेरून द्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर बरीच काय जास्त खतं टाकायची व्हिडिओ टाकते शेतकरी मित्रांनो बरेच यूट्यूबर. पण शेतकरी मित्रांनो आपल्याला कमी खर्चामध्ये व्यवस्थित चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघालं पाहिजे, असेच आपल्याला म्हणजे ख खर्च कमी झाला पाहिजे, उत्पन्न व्यवस्थित निघाला पाहिजे, असा आपल्याला खर्च करायचा घेवडा पिकाला. जास्त खर्चिक पीक नाही शेतकरी मित्रांनो, पण त्याला टायमावर करावं लागतं. दोन महिन्याच्या आतच जे काय मेहनत करायची तुम्हाला तर दीड महिन्यात जास्तीत जास्त, का की दीड महिन्याच्या पुढं तर आपल्याला दोन महिन्याला परिपक्व होतं शेतकरी मित्रांनो घेवडा पीक. तर काय करायचं आहे आपल्याला, पहिला डोस जे आहे ते एक महिन्याच्या आत द्यायचा आहे आणि दुसरा डोस जे आहे शेतकरी मित्रांनो तर जे काळं काळे रान असेल, ताकद जर असेल रानामध्ये तुमच्या, धमक असेल चांगल्या प्रकारे, तर त्या रानामध्ये दुसरा डोस द्यायची गरज नाही आहे. परंतु जे रान मुरमाड असन, चुनखडीयुक्त असन, अशा रानामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला दुसरा डोस द्यावाच लागेल. ते काय करायचं की आपण हे पहिला झाला तीस दिवसाला, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लय झालं पंधरा ते वीस दिवसाला तिसरा डोस देऊन घ्यायचा आहे. म्हणजे पेरणी करता येळस त्यानंतर एक महिन्याला पेरणी केल्यापासून आणि त्यानंतर तिथून पुढं पंधरा ते वीस दिवसाला तिसरा डोस करून घ्यायचा आहे. कोणत्या रानाला करायचा आहे की जे हलके रान आहे त्या रानामध्ये गरज आहे शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या रानामध्ये काही गरज नाही पडत त्याची, आणि जे चांगले रान आहे त्याच्यात काय तिसरा डोस करायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. ही होती ख खत नियोजनाबद्दल माहिती शेतकरी मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.